वास्ते रे नाव पपत मने वारी मोरया दर्शना देवा मोरया दर्शना जन्म परिकृती जय देवा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती अर्थे चरण कमळा
ज्योती जय मोरेश्वरा. सुंदर मस्तकी हो मुकुटे साजेरा विचार करत फुलले मनोहर कुंड भारी अक्षता तेज सो प्रसन्न हो कमळा देवा प्रसन्न हो कमळा मस्तके दुर्वांकुर देवा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती अर्थे चरण कमळा वारू पंज्योती जय देवा मोरेश्वरा.
अहो नयने निर्मळ हो अति होया सुरेख दंत शबद आहे जडिले रत्नमाने बरवे सोंडसर दिससी आलोलिक तांबूल शोभे मुखे या तांबूल शोभे मुखे असंग सुरेख जय मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती अर्थे चरण कमळा वारू पंज्योती जय देवा मोरेश्वरा.
अहो चतुर्भुज मंडितो शबते ऐबेरे परशो अंकुशो मुदके पतभरे अमृतम नागर सोनचे भेट यावरे मुषक वाहन तुझे देवा मुषक वाहन तुझे रक्षण कर देवा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती अर्थे चरण कमळा वारू पंज्योती जय देवा मोरेश्वरा.
अहो नवरत्न कंठी माळा यश ज्वाळ ताये मिळतसे तेजा निर्माळ जय जय नगतापे पुष्पाळ परे म चंदन कस्तुरे हो देवा चंदन कस्तुरे हो कोटी गुणी परिमळ जय वा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती अर्थे चरण कमळा वारू पंज्योती जय देवा मोरेश्वरा.
अहो प्रसन्न से रुंद तायवरी नागबंद सर्वांग सेंदुरो वरी मिरवे सुगंध मंडळ श्रेखा विचकती आनंद कटी शोभत आहे देवा कटी शोभत आहे मेखळा कटिबंध जय मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती अर्थे चरण कमळा वारू पंज्योती जय देवा मोरेश्वरा.
हा सुकुमार अनुसंगा पवित्र चरण वर्तुका घोटी तारे सोज्वळ पावले काय वर्णो अंगुली कासर नखचंद मिळवत असे देवा नखचंद मिळवत असे ब्रह्मगती परिमळ जय वा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती अर्थे चरण कमळा वारू पंज्योती जय देवा मोरेश्वरा.
अहो चरणी तळवाके अन साजेरा रत्न सिंहासनी हो वाळू विघ्नारा दे भुक्ती मुक्ती चुकतील येल झाडा गोसावी दास तुझा Morya Gosavi दास तुझा वाळू विघ्नारा जय मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा वारू पंजवते जय देवा मोरेश्वरा.
अनुपमित शोभा रे कोटी त्रिपुंडे त्रिपुंड खेला मृगन बिरल्ला देव काय वर्णू दिव्य कंदर्प कोटी कुंडले रत्न दीप्ती देवा कुंडले रत्न दीप्ती पदक्षोभे कंठे जय माधुंडी राजा.
जय मूषक ध्वजारती ओ आळेना अभय वर सजा जय देवा धुंडी राजा.
अहो सुंदर मुक्तमाळा पुष्पारोळ ते अजान बहुदंड भयवट शोभते दुलते चारी भुजा दशंगल मिरवते अयोध्ये सहित देखा देवा अयोध्ये सहित देखा बाप मंगल मूर्ती जय वा धुंडी राजा.
जय मूषक ध्वजारती ओ आळेना अभय वर सदा जय देवा धुंडी राजा.
अहो तो हे तुझे तुझे वरी वटी पाताळ विचित्र नागबंध शोभेन मंडळ 14 विद्यांचे भुवन निर्मळ कसेला पीतांबर देवा कसेला पीतांबर वररत्न झळाळ जय वा धुंडी राजा.
जय मूषक ध्वजारती ओ आळेना अभय वर सदा जय देवा धुंडी राजा.
अहो मेखळा रत्नेता जनसंगा नागरा पोटऱ्या गुल्फधोनी अंदो कसा देव्या कडोर ताते महादकासुरा पाऊले काय वर्णू देवा पाऊले काय वर्णू तेजल पर्याप्ता राजय वा धुंडी राजा.
जय मूषक ध्वजारती ओ आळेना अभय वर सदा जय देवा धुंडी राजा.
अयोगी या धनिगम्य सिंहासने गणपती उभयाचारी शक्ती स्वामी दत्तवे ते घालते विंजनवारे वरी चौर्या धाते गोसावी योगी यांच्या Morya Gosavi योगी यांच्या धनी मंगल मूर्ती जय वा धुंडी राजा.
जय मूषक ध्वजारती ओ आळेना अभय वर सदा जय देवा धुंडी राजा.
करेच्या पाठारी नंदे मल्हारी नंदे मल्हारी रैवास केला रैवास केला.
कनक शिखरी अर्धांगी शोभे
मासा सुंदरी मासा सुंदरी प्रीती आवडली भक्ती आवडली बानई धनगरीण.
जय देव जय देव म्हाळसापती जय म्हाळसापती आरती ओवाळू भावारती ओवाळू तव चरणाप्रती जय देव जय देव.
कनक पर्वत तुझा दृष्टी देखिला दृष्टी पाहिला उल्हास झाला उल्हास झाला.
सगळा भक्ताला तयाशी वाटे पै
दिनकर उगवला भास्कर उगवला तैठाई अवता तैठाई अवता देवा त्वा धरिला.
जय देव जय देव जय म्हाळसापती जय म्हाळसापती आरती ओवाळू भावारती ओवाळू तव चरणाप्रती जय देव जय देव.
स्वामी सकळांचा मल्हारी होसे मल्हारी होसे चुकली या भक्ता चुकली या दासा
शिक्षाला विशी त्राहेत आहे म्हणून
चरणा लागलो पाया लागलो क्षमा कर्या प्रा दया कर्या प्रा तुझ बोलिलो.
जय देव जय देव जय म्हाळसापती जय म्हाळसापती आरती ओवाळू भावारती ओवाळू तव चरणाप्रती जय देव जय देव.
तुझे उग्र रूप सकळिक देखिले सकळिक पाहिले भयतया वाटता भयतया वाटता
अभयता दिसले सकळा जनांचे
भय फेटले भय फेटले येऊन चरणापाशी येऊन पायापाशी तुझिया लागले.
जय देव जय देव जय म्हाळसापती जय म्हाळसापती आरती ओवाळू भावारती ओवाळू तव चरणाप्रती जय देव जय देव.
त्रिशूल डमरू खडग हस्ते घेतले हस्ते घेतले वाम हस्ते कैसे वाम हस्ते कैसे
पात्र शोभले मणिमल्य दैत्य
चरणी मर्दिले पायी मर्दिले थोर भाग्य त्यांचे थोर पुण्य त्यांचे चरणी ठेवले.
जय देव जय देव जय म्हाळसापती जय म्हाळसापती आरती ओवाळू भावारती ओवाळू तव चरणाप्रती जय देव जय देव.
प्रचंड दैत्य वधुनी आनंद झाला आनंद झाला सकळ देव तुझा सकळ भक्त तुझा
करते जयकारू ऐसा प्रताप तुझा
नकळे मज पारू नकळे मज पारू सकळा जनांचा सकळा भक्तांचा होशील दातारू.
जय देव जय देव जय म्हाळसापती जय म्हाळसापती आरती ओवाळू भावारती ओवाळू तव चरणाप्रती जय देव जय देव.
नित्य आनंद होतो सोहळा, होतो सोहळा. भंडार उधळण, भंडार उधळण.
साजे तुझला भक्त जन शरणा.
येती तुझला, येती तुझला. त्यांच्या कामना, त्यांच्या कामना पूर्वसी अवनेला.
जय देव जय देव जय म्हाळसापती श्री म्हाळसापती. आरती ओवाळू भावार्ती ओवाळू तव चरणाप्रती. जय देव जय देव.
नित्य आनंद Morya Gosavi तुझ ध्यानी मनी, मज ध्यानी मनी. त्यांच्या कृपेने त्यांच्या प्रसादे.
वर्णिले तुझ ध्यानी अनेक वर्णावया.
शिंदे वाणी, शिंदे वाणी. दास मोरयाचा दास हे रंबा म्हणे चिंतामणी.
जय देव जय देव जय म्हाळसापती श्री म्हाळसापती. आरती ओवाळू भावार्ती ओवाळू तव चरणाप्रती. जय देव जय देव.
झाली पूजा उजळो आरती, उजळो आरती. भक्ती भावे पूजा, भक्ती भावे पूजा.
करो विघ्नेशी पूजेचा आरंभ.
करीतो कोसरी, करीतो कोसरी. कैसे पूजा तुझे, कैसे पूजा तुझे नकळे अंतरे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे, भक्ती भावे तुझे चरणारुदये. जय देव जय देव.
उजळले दीप मनो मानसे, मनो मानसे. सुखे निद्रा करी मोरया निद्रा करी.
तो मंगलमूर्ती पूर्व पुण्य माया.
रचिले कोसरी, रचिले कोसरी. भक्ती भावे तुझो, भक्ती भावे तुझो धरिले अंतरे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे, भक्ती भावे तुझे चरणारुदये. जय देव जय देव.
पंचाचे गते नकळे लौकिके, नकळे लौकिके. केते भोग भोगो, केते भोग भोगो.
विपरीत जाती म्हणून तुझ शरण.
येतो प्रतिमासे आलो प्रतिमासे. ऐसा भक्ती भाव, ऐसा भक्ती भाव निरूपे तुझसे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती.
भक्ती भावे तुझे, भक्ती भावे
तुझे चरणारुदये. जय देव जय देव.
समर्थासे बोलणे नकळे मानसे, नकळे मानसी ऐसा सद देत ऐसा सद देत
एकल्या भक्ताशी Morya Gosavi
म्हणे तो जसे म्हणे तो जसे टाकेले वनवासी टाकेले वनवास कवणाचे द्वारे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती
भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरणारोधये.
जय देव जय देव करून तुम्हा केली आरती केली आरती
अर्चन सुखे निद्रा करी मया निद्रा करी
तो मंगलमूर्ती. देव जय देव
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे
चरणारोधये.
जय देव जय देव.
फाडले सगळे त्यांनी. बसा बसा, प्रसाद घेऊन मग दर्शनाला पुढे जा. प्रसाद घेऊन जा. सरक सरक चिव सरक. हे घे चिव पिशवीत टाक. शर्माऊली रमाय माझी.
मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली गमाय मयुरेश्वर माऊली भजना आलो नमितो आलो नमितो धावते ग पाऊली गमाय मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली ग मयुरेश्वर माऊली अपराधांच्या कोटी
माझ्या अपराधांच्या कोटी माझ्या
क्षमा करीत माऊली गमाय मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली गमाय मयुरेश्वर माऊली येऊनी भजना
माझी बैसुनी भजना रंगे नाचवे
भक्तजन पाऊली गवाय मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली गमाय मयुरेश्वर माऊली प्रेम पाना प्रेम पाना
वत्सा
परिधावनी गवाय माझी मयुरेश्वर माऊली
मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली.
पाजुनी
धरणी धरा पाना, पाजुनी धरणी धरा पाना, केली कृपेची सावली गमाय माझी मयूरेश्वर माऊली, मयूरेश्वर माऊली गमाय माझी मयूरेश्वर माऊली.
सकल
संकटे हरो आमुची, सकल संकटे हरो आमुची, गोसावी सद्गुरु, गोसावी सद्गुरु तमोया गोसावी सद्गुरु.
मल्हार
वारी मोत्यानी द्यावी भरून, नाहीतर येते फिरून. मल्हारी वारी मोत्यानी द्यावी भरून. गडजेजुरीचे आम्ही रहिवासी, गडजेजुरीचे आम्ही रहिवासी, मारुचा झेंडा पाहिला दुरून. मल्हारी वारी मोत्यानी द्यावी भरून, नाहीतर येते फिरून. मल्हारी वारी
मोत्यान द्यावी भरून. बाणाई मासाई रंबाई शिंपिणा, बाणाई चाललो हात धरून देवाचा, हात धरून.
चाललो
मल्हार वारी
मोत्याने द्यावी भरून, नाहीतर येते फिरून.
मल्हार वारी
मोत्याने द्यावी भरून. सुदासाचा हेतु मनाचा, सूरदासाचा हेतु मनाचा, चरणाजवळी जाई स्मरून. मल्हारी वारी मोत्याने द्यावी भरून, नाहीतर येते फिरून. मल्हारी वारी मोत्याने द्यावी भरून. मैराबाई माझे आई करुणा तुझला येऊ दे, मैराबाई माझे आई करुणा तुझला येऊ दे. ये रे पतित पावना माझ्या हेरंबा सगुणा, हेरंबा सगुणा माझ्या हेरंबा सगुणा. तुझी नवनिधा भक्ती आम्ही नेनो गणपती, नेनो गणपती आम्ही नेनो गणपती.
स्तुती स्तोत्रे ज्ञान कैसे वेद आणि पुराण, वेद आणि पुराण कैसे वेद आणि पुराण.
ज्ञान योग याग क्रिया धर्म यांचे नकळे आम्हावर्म, नकळे आम्हावर्म यांचे नकळे आम्हावर्म. विघ्नरायसे करणे धन्यरा देवा तारी, धनरा देवा तारी, धनरा देवा तारी. माझ्या मोरया मोरया तरी राया, पवना तरी राया बाप्पा स्वानंद परिचाराया.
बाप्पा करा
पाय घरा तरी वरी गोमटे ठेवून जंजिरी दातसे मंदिरी चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा.
हृदय
म्हणजे कैसा घातलासे मंचक, त्या सुमन सुगंध साजिरा चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा. नारदानी तुमर गायन सुस्वर गाता अपार संगीत सुस्वरा चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा.
श्रीदेव
चिंतामणी तद्रूप सन्निध देखो
आनंद वाटे म्हणे नारायण कुमार
चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा. विडा घ्या ओ मंगलमूर्ती सिद्धी विनवीती, विडा घ्या ओ मंगलमूर्ती.
बुद्धी
शांती नागवेली
भूतदयाई सुपारी
वैराग्य चूर्ण
जाणो बोध कर्पूर त्यावरी विडा
घ्याओ मंगलमूर्ती.
विवेक हे जाय फळ
वेळा लवंगा सद्भक्ती विरक्ती पत्री जाण
खदिरतो आत्मस्थिती
विडा घ्याहो मंगलमूर्ती.
ऐसे कोनिया कर्णोत्तरे स्वीकारिला हो दयाळे दिदल कृपावंते काशी राजास तांबूळ विडा घ्या हो मंगलमूर्ती. जो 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 रे गजवदन पतित पावन निद्रा करी बाळा गणपाळा
निद्राला गोडोळा जो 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 बांधिला जडिताचा सोन्याचा
रे पाणा हालकया चांदो
मोत्याचा बालक
निजवी साचा जो जो रे अर्त्या
जो जो धरोनिया पार्वती
सकया गीत गाती नाना परित्या
हळवीती सुस्वर त्या गाती जो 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 रे. निद्रा लागली गडपाळा मूषक दैत्य आला चरणे ताडिला विशाल
दैत्या मारिला
जो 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 रे. बाळक चांगले सुकुमार दैत्य
मारले अपार आश्चर्य करिताती नरनारी पार्वती
लोण उतरी जो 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 रे. ऐसा पाळणा गाईला नाना परे अळविला चिंतामणी दासे विनविला गणराया निजविले जो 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 रे. निद्रा केले गणाधीशे पूर्ण ब्रह्मस्वरूपे शब्दाकाशी राहिला वायू निश्चल जाहला ते जडागले दाकत्व आपे सोड्याकत्व धरणीचा अहंकार तोही झाला निर्विकार मन झाले निरंजन देवे लाविले लोचन आता स्वामी सुखे निद्रा करा मोरया. आशा प्रसिद्ध नाय धुंडी मोरया. ब्रह्मानंदे निद्राई माया सिद्धिबुद्धी सहित मोरया तन्मय काया माझ्या मोरया मोरया माय बाप हो सकया माझ्या मोरया मोरया. अहो मयुरेश्वर महाराज जय जय मयूरेश्वर महाराज मयूरेश्वर महाराज जय जय मयूरेश्वर महाराज. अहो चिंतामणी महाराज जय जय नारायण महाराज महाराज जय जय धरणीधर महाराज.
चिंतामणी
अहो नारायण महाराज जय जय चिंतामणी महाराज धरणीधर महाराज जय जय मयुरेश्वर महाराज.
अर्जुन ता करतो नमन द्यावा प्रसाद.
विडा आपल्या भेटीचा सुपुरुषी करणे सेवावी आम्हा साज्ञा द्यावी.
धरिराम दीना
रक्षपती पावना रक्षिपती पावना रक्षिपती पावना. जय चिंतामणी जय चिंतामणी जय चिंतामणी. जय गजानन जय गजानन जय गजानन. मंगलमूर्ती मोरया. जय सद्गुरु Morya Gosavi Maharaj की जय. जय चिंतामणी महाराज की जय. मंगलमूर्ती मोरया.